नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे सदोतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली दोनशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली सहाशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली एक्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंधरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आली आठशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आली एकशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली एकशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार तीनशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळमेश्वर, जात आहे हायब्रिड, आवक आली पाचशे छप्पन पाचशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाच सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.